नमस्कार मित्रांनो, लोकल मीडियामध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आजरा तालुक्यातील खोराटवाडी येथे रस्त्यावरती हत्तीचे दर्शन. जयसिंग खोराटेच्या फॅक्टरीजवळ निवांतपणे फिरताना हा आढळला हत्ती. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही स्पष्टपणे बघत आहात, हत्ती रस्त्यावरती मोकाटपणे हिंडत आहे. काही वेळानंतर हत्ती जंगलाच्या दिशेने गेल्याची माहिती. मित्रांनो, अशाच न्यूज पाहण्यासाठी लोकल मीडियाला तुम्ही सबस्क्राईब करा.